मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत. ईशांत हा हॉस्पिटलमध्ये येऊन सर्व काही इमलला सांगत असतो. इमल मावशी की मी हे सर्व काही केलं पण मला साथ ही मला साथ पाहुणीने दिली. तर हे ऐकून विमल मावशी पाहुणीच्या खूप कानाखाली वाजवतात. मी खूप रडत असते आणि म्हणत असते, मला जर हे माहिती असतं तर मी केलं नसतं, राजला एवढा त्रास होईल, प्लीज मला माफ करा. तर तर तात्या म्हणत असतात, अगं पाहुणे हे कसली शिक्षा देतेस आम्हाला, आम्ही तुला लहानाचं मोठं केलं याची का? तर पाहुणी तिथे सोफ्यावर सोफ्यावर खाली रडत बसते. तेवढ्या तिथे विमल मावशी येतात आणि पाहुणीच्या खांद्यावरती हात ठेवतात. तर पाहुणी एकदमच जागी होते आणि पाहुणीला पाहुणीला हे सर्व काही स्वप्न पडलेलं असतं. तर विमल मावशी खूप रडत असतात. तर पाहुणी ही विमलला समजावून सांगत असते. तेवढ्या तिथे लवली येतो आणि लवली म्हणत तेवढ्यातच तिथे नित्याही येते आणि नित्या लवलीला म्हणत असते, आपल्याला लवकरात लवकर ब्लडची व्यवस्था करावी लागेल. तर असं म्हणत असत तर विमल मावशी आणि तात्या म्हणत असतात, आम्ही त्याचे आई बाबा आहोत. तर तात्या आणि विमल हे दोघेजणही ब्लड चेक करण्यासाठी जातात. तर इकडे नित्याही तिच्या ओळखीच्या लोकांना फोन करून म्हणत असते, मला अर्जंटली ब्लड हवंय, अर्जंटली, आणि असं म्हणत असते. ती त्याला पत्ता सांगत असते. सर्व काही बोलणं पाहुणी मात्र ऐकत असते आणि पाहुणी हे सर्व काही ऐकून पाहुणीचा खूपच जळफळाट होत असतो. म्हणतच तर असं म्हणतच नित्या फोन ठेवून देते. तर इकडे विमल मात्र विमल अधिराजच्या वॉर्डजवळ जाते आणि खूपच रडत असते त्याला बघून आणि म्हणत असते, ए देवी आई, तू ही काय शिक्षा देतेस माझ्या लेकराला, काय चुकलं माझ्या लेकराचं, म्हणतच ती देवीकडे हात जोडते आणि बोलत असते. तेवढ्यातच तिथे तात्या येतात आणि तात्या म्हणत असतात, अगं विमल एवढा त्रास नको करून घेऊस, चल इथे थांबू नकोस बरं. तर तात्या विमलला तिथून घेऊन जातात. तर तेवढ्यातच तिथे तर तेवढ्यातच तिथे वसुंधराने पाठवलेला माणूस येतो आणि तो अधिराजच्या वॉर्डकडे जातो. तो नेमकाच दरवाजा उघडणार तेवढ्यातच तिथे नित्या येते आणि नित्या अडवतच म्हणत असते, हा या वॉर्डमध्ये आमचा माणूस आहे, आमचा पेशंट आहे, तुम्हाला तुम्ही चुकीच्या वॉर्डमध्ये चाललायत असं म्हणत असते. तर त्यांनी कुणालाही आत जायची परमिशन दिली नाही असं म्हणत असतो. तो घाबरतच तिथून निघून जातो. इकडे लवली संत्याला फोनवर म्हणत असतो, बघणार एवढा जिवलग मित्र मित्र आपला आणि आपल्या एकाचही त्याला ब्लड ग्रुप मॅच होत नाहीये. तर तेवढ्यातच तिथे सिस्टर येतात, म्हणत असतात, अजूनही तुम्ही ब्लडची व्यवस्था केली नाहीये का, पटकन करा, नाहीतर डॉक्टर काय म्हणाले तुम्हाला माहिती आहे ना, सिच्युएशन खूप क्रिटिकल होईल असं सिस्टर म्हणत. लवली लवली म्हणत असतो की मी हो व्यवस्था करेल. तर लवली देवी आईकडे हात जोडून म्हणत असतो, काय गं देवी आई, आमच्या राजदादाला प्लीज वाचव असं म्हणतच देवी आईकडे तो बोलत असतो आणि तूच काहीतरी चमत्कार दाखव असं म्हणत असतो. तर देवी आईचा चमत्कारच तिथे तेवढ्यातच लवलीच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि माई येतात आणि माई म्हणत असतात, काय रे पोरा, तू मला तिथे अर्ध्या वाटेवरच सोडून आलास, तू मला तुझ्या राजदादाकडे घेऊन जाणार होतास ना, मग मला अर्ध्या वाटेवरच का सोडून आला, आणि तुझा राजदा मला माझ्या जयदीपकडे घेऊन जाणार होता ना, आणि तू इथे हॉस्पिटलमध्ये काय करतोस आणि तू रडतोयस का?
माझ्या जयदीपला काही झालंय का असं माई लवलीला विचारत असतात. तर तेवढ्यातच तिथे परत सिस्टर येतात आणि म्हणत असतात, हे काय तुम्ही अजूनही इथेच, लवकरात लवकर जा आणि ब्लड ग्रुपची व्यवस्था करा असं म्हणत सर्व काही माई त्या सिस्टरचं बोलणं ऐकत असतात आणि लवलीला थांबवत म्हणत असतात, अरे तेच ब्लड ग्रुपच्या सिस्टर म्हणत आहेत ते माझं आहे.
सिस्टर तर.
सिस्टर म्हणत असतात, अरे वा हे कसं, तुम्ही पेशंटचे कोणी ना नातेवाईक आहात का असं म्हणत असतात. तर माई म्हणत असतात, हो तसंच काहीतरी समजा आणि मला घेऊन जा तिकडे ब्लड काढण्यासाठी. तर सिस्टर माईला घेऊन जातात. तेवढ्यात तिथे नित्या येते आणि नित्या म्हणत असते, काय झालं लवली, सापडलं का सापडलं का ब्लड? तर लवली म्हणत असतो, हो देवी आईने चमत्कारच केला, माझ्यासोबत ज्या आजी होत्या त्यांचंही तेच ब्लड ग्रुप आहे. तर इकडे वसुंधराचा माणूस सफाई कर्म कर्मचाऱ्याचे लूक घेऊन हा अधिराजच्या रूममध्ये जात असतो. तर तिथे विमल आणि तात्याही ते दोघे जणही बसेलच असतात. तर तेवढ्यातच तिथे तिथे नित्या येते आणि नित्या सांगत असते, तात्या ब्लड ग्रुपची व्यवस्था झालेली आहे. तर विमल आणि तात्या म्हणत असतात, इकडे वसुंधराने पाठवलेला माणूस हा अधिराजच्या जवळ जातो आणि अधिराजच्या ऑक्सिजनचा कॉक हा बंद करतो आणि तिथून परत निघून जातो. तर इकडे इकडे नित्याला एक सफाई कर्मचारी दिसतो. तर विमल मावशी म्हणत असतात, अहो भाऊ तुम्ही आत्ताच तर साफसफाई करून गेलात ना? तर नित्याही म्हणत असते, हो तुम्ही माझ्यासमोरून आत्ताशीच गेलात, मग परत कसे? तर तो माणूस म्हणत असतो, काय मॅडम का मजाक करताय, हे काम माझंच आहे आणि माझ्या जागेवर दुसरं कसं कुणी येईल असं म्हणत असतात. ड्युटी माझी आहे. तर नित्याला सकाळी जो माणूस येत होता अधिराजच्या रूममध्ये ते आठवतं आणि नित्या पळतच अधिराजकडे जाते आणि नित्याच्या मागेच तात्या आणि विमल हे दोघेजणही पळतच जातात. तर विमल आणि तात्या आणि नित्या हे सर्वजण अधिराजच्या रूममध्ये जातात. तर अधिराजच्या रूम अधिराजचा श्वास खूप जोरजोरात चालू असतो. तर तिथे तात्या आणि नित्या हे दोघेजणही आरडाओरडा करून डॉक्टरांना बोलवून घेतात. डॉक्टर तिथे येतात आणि म्हणतात, प्लीज तुम्ही बाहेर जा, मला त्यांना तपासू द्या. तर डॉक्टरांचं लक्ष ऑक्सिजनच्या मशीनकडे जातं आणि तो मशीनचा कॉक बंद असतो. तर डॉक्टर हे सिस्टरांना ओरडू लागतात की हे तुम्ही एवढे केअरलेस कसे असू शकता, कुण्या पेशंटचा जीव जाऊ शकतो असं म्हणत असतात. तर इकडे तर विमलला आणि तात्याला म्हणत असतात, तुम्ही बाहेर जाता का, त्याला त्या पेशंटला शॉर्ट ट्रीटमेंट द्यावी लागेल असं म्हणतच नित्याचं लक्ष अधिराजकडे जातं. अधिराजचे तेवढ्यातच श्वास बंद होतो. तर तात्या हे विमलला घेऊन बाहेर जातात. तर विमल ही खूपच रडत असते आणि तात्या म्हणत असतात, अगं विमल तू डॉक्टरांचं बोलणं ऐकलं नाहीस का, डॉक्टर ओरडत आहेत ना, चला आपण तिथे बसूयात. तेवढ्यात तिथे पाहुणी येते आणि पाहुणीही अधिराजला बघत असते. तर इकडे डॉक्टर ट्रीटमेंट देणं चालू करत असतात शॉकची. तर तेवढ्यातच पण अधिराज मात्र रिस्पॉन्स देत नसतो. तर डॉक्टर सॉरी मॅडम, आमच्याकडून काही होणार नाही असं म्हणत असतात. त्या नित्या मात्र खूपच जोरजोरात अधिराजचं नाव घेऊन रडत असते आणि म्हणत असते, अधिराज तू मला असं सोडून नाही जाऊ शकत. तर अधिराजच्या हातात हात घेत रडत असते आणि डॉक्टरही सिस्टरांना ओरडत असतात आणि बोलत असतात. तर इकडे नित्या मात्र खूपच रडत असते अधिराजच्या हातात हात घेऊन. तर अधिराजचा आणि नित्याचा आहे एकमेकांचा हात, जन्मखुणेचा हात एकच असतो. तर ती जन्मखूण जोडल्या जाते आणि ते देवीचा चमत्कार होतो आणि अधिराजला अधिराजचे ठोके पुन्हा एकदा चालू होतात. नित्या आणि माईची भेट होणारच. तेवढ्यातच सिस्टर त्या आजीला आवाज देतात माईला आणि माई मागे वळून बघतात. तर पण तर इकडे लवली म्हणत असतो अधिराजला, आपल्या राजला ज्याने ब्लड दिलं त्या ह्या माई आहे. तर मा तर विमल माईचे खूप आभार मानत असते आणि माईचे पाय माईचे पाय धरून माईचे आभार मानत असते. तर माई म्हणत असतात, कुठे आहे अधिराज, राज कुठं आहे? तर माई नेमकंच अधिराजला बघायला जाणार. माई अधिराजला बघायला जातात. तर माई म्हणत असतात, हाच आहे माझा जयदीप. असं बघताच माईला खूप मोठा धक्का बसतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.